नमस्कार, शुभ्रा's रेसिपी आणि ब्लॉगमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज सकाळपासूनच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे शनिवार. सर्वांना शुभ शनिवार, शुभ सकाळ. तर शनिवार असल्यामुळे आज मी लवकर उठलेली नाही आहे, सहा वाजता उठलेली आहे आणि ते पण शुभ्राला लव जायचं आहे म्हणून मी सहा वाजता उठले. आणि यशला जायचं असतं ना स्कूलमध्ये, तेव्हा मग मला लवकर उठावं लागतं, कारण साडेसहाला तो घरातून निघतो, त्यामुळे त्याचा डबा वगैरे करायचा असतो. म्हणून आता शुभ्राची एक्झाम चालू आहे दहावीची, आजचा लास्टचा पेपर आहे. तर शुभ्रा त्यामुळे उठलेली आहे लवकर आणि आवरते आणि मी पण माझं सगळं आवरून घेते. मी तुम्हाला आता बाहेर पक्ष्यांनी कसा किलबिलाट केला आहे तो दाखवते, चला. हे बघा, आता आपण बाहेर आलेलो आहोत. पक्षी छान किलबिलाट करत आहेत. हे बघा, सकाळ सकाळच छान झाडांना पाणी घालून झालेलं आहे. झाडं छान टवटवीत झालेली आहेत. आता मी माझं आवरून घेते सगळं, घरातलं कचरा वगैरे अजून मला काढायचा आहे. त्यानंतर शुभ्राला नाश्ता बनवायचा आहे, ते बंद करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता साडेनऊ झालेले आहेत आणि माझी सगळी कामं आवरलेली आहेत. देवपूजासुद्धा झालेली आहे, शुभ्राचा नाश्ता पण करून झालेला आहे. आता मला स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे, ते शुभ्रा आता गेल्यानंतर मी ते वाचेन. आणि शुभ्राचा आज लास्टचा पेपर आहे, तर शुभ्रा आज तुझा लास्टचा पेपर आहे, तर कसं वाटतंय तुला?
मला एकदम मस्त वाटतं आहे, कारण आधीचे पेपर पण चांगले गेले आहेत, म्हणून मला अजूनच छान वाटतं आहे.
आणि शुभ्राला आहे ना आम्ही एक महिना काहीच असं बाहेरचं खायला दिलं नव्हतं. म्हणजे तिला सांगितलं होतं की परीक्षेच्या काळामध्ये काहीही खायचं नाही बाहेरचं, कारण का तर आजारी पडू नये म्हणून. तर त्यासाठी शुभ्राने एक महिना काहीच खाल्लं नव्हतं बाहेरचं आणि आज तिला खायचं आहे, संध्याकाळी तिला जायचं आहे बाहेर. तर आज काय शुभ्रा, काय खायचं आहे तुला आज?
आज मला पिझ्झा खायचा आहे, ते पण डॉमिनोजचा, कारण मला मला डॉमिनोजचाच पिझ्झा सगळ्यात जास्त आवडतो. तर मला ते डॉमिनोजचा पिझ्झा, डॉमिनोजमध्ये आम्ही जाणार आहोत. जायला.
तर मी तिला म्हणत होते आपण पप्पा घेऊन येतील पिझ्झा, तर ती म्हणते नाही मला जायचंच आहे तिथे, आपण तिकडे जाऊ जाऊयाच. तर मग जाऊ संध्याकाळी. आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही आता डॉमिनोजमध्ये जातो आहे. शुभ्राला पिझ्झा पार्टी द्यायची आहे म्हणून. तर शुभ्रा, कसं वाटतंय तुला?
मला खूप एक्सायटेड फील होत आहे. मला असं झालं की कधी खाते मी पिझ्झा.
आणि शुभ्राची परीक्षा तीन तारखेला चालू झाली आणि आजची पंचवीस तारीख, म्हणजे जवळजवळ महिनाभर तिने बाहेरचं खाल्लेलं नाही आहे. तर तिला आज बाहेरचं खायचं आहे <laughs> म्हणून पिझ्झा खायची इच्छा झालेली आहे. तर चला तर मग तुम्ही पण चला आमच्याबरोबर पिझ्झा खायला.
तर आता आम्ही डॉमिनोजमध्ये पोच पो पोचलो आहोत आणि आम्ही फार्म हाऊस पिझ्झा मागवला आहे आणि त्यासोबत आम्ही पेप्सी पेप्सी मागवली आहे आणि आता जेव्हा ते येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. तर आता आमचा पिझ्झा आलेला आहे आणि खूपच असा टेस्टी दिसतो दिसतोय पिझ्झा. तर आता आम्ही खातो आणि तुम्हाला सांगतो की कसं लाग कसा लागतोय ते. तर आता आमचं खाऊन झालं आहे आणि आम्ही आता टाको मागवला आहे, मेक्सिकन टाको. तर मग ते आल्यावर मग आम्ही तुम्हाला दाखवू ते पण.
मग पिझ्झा कसा होता?
पिझ्झा एक मस्त होता, एकदम एकदम ज्युसी होता, चीझी पण होता. आणि तर आमचा मेक्सिकन टाको पण आलेला आहे आणि आता मी खाऊन दाखवतो कसं आहे.
तर आत्ता आम्ही गुप्ता सँडविचमध्ये आलेलो आहोत आणि मगाशी शुभ्राच्या पप्पांनी पिझ्झा खाल्ला नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी सँडविच घेतोय आणि आम्ही पण थोडा थोडा टेस्ट करणार आहोत कसं आहे तो. तर शुभ्रा कोणता मागवलाय सांग
आम्ही पनीर चीझी जम्बो ग्रिल्ड मागवला आहे.
आणि कसं आहे ते तुम्हाला पण सांगतो.
हां, तर आता आमचा सँडविच आला आहे, तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय. आम्ही हा खाऊन बघणार.
मस्त आहे.
लेमन मिंट मोजिटो घेतला आहे आणि आम्ही यशनी घेतला एक आहे आणि मी घेतलं आहे वन बाय टू घेतलं आहे आम्ही. तर आता मी टेस्ट करून बघते कसं लागतं ते. मस्त आहे, अशी एकदम माइल्ड टेस्ट आहे याची, छान आहे.
तर आत्ताच आम्ही आलो घरी आणि आता वाजले आहेत साडेदहा. तर शुभ्रा, तुला कसं वाटलं आपण जाऊन आलो तिकडे?
मस्त वाटलं मला एकदम. आणि त्यात आपण एक्झामच्या नंतर गेलो म्हणून तर एकदम रिलॅ रिलॅक्स होती मी. आणि आता तर मला उद्या सकाळी लवकर पण उठायला लागणार नाही आहे, तर मग मस्तच.
छान वाटलं ना?
हम्म.
आणि पिझ्झा तुला आवडला, सँडविच आवडला है ना?
हम्म.
पप्पांसाठी सँडविच मागवलेला आणि आम्ही पण खाल्ला त्यांच्याबरोबर आणि खूप छान होता सँडविचसुद्धा. तर चला तर मग आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शुभ्राज रेसिपीला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.